या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कृषी विभागाच्या वतीनं सोमवारी गुजरातहून येणाऱ्या एका खासगी ट्रॅव्हल्समधून लाखो रुपयांचे कपाशीचे बनावट बियाणे जप्त करण्यात आले. वेशभूषा बदलत कृषी विभागातील अधिकारी हे रात्रभर गस्त घालत होते. मिळालेल्या माहितीनुसार वाहनांवर छापा टाकून जवळपास 20 लाख रुपयांचं महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेलं बनावट बियाणं जप्त करण्यात आलेलं आहे. या कारवाईमध्ये 1200 ते 1300 बनावट कपाशीचे बियाणं कृषी विभागाच्या वतीनं जप्त करण्यात आलं. ही सर्व बियाणं गुजरातमधून महाराष्ट्रात विक्रीसाठी आली होती. अंकुर कंपनीच्या नावानं बनावट बियाणं तयार करण्यात आली होती. पिनगार्ड राशी 659 अशी बनावट पाकिटं तयार करून महाराष्ट्रात दाखल होत असताना कृषी विभागानं ही मोठी कारवाई केलेली आहे. स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला हा तेव्हाही अभेद्य होता आणि आजही तो तसाच दिमाखात उभा आहे. रायगड किल्ल्याच्या बांधकामाबद्दल पहिल्यांदाच एक महत्त्वाचा पुरावा समोर आलेला आहे. खगोलशास्त्रीय अभ्यास करून तत्कालीन अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीनं दुर्गराज रायगडाचं बांधकाम करण्यात आलं होतं. याबाबतचा एक महत्त्वपूर्ण पुरावा मिळून आलेला आहे. दुर्गराज रायगड इथं भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानं सुरू असलेल्या उत्खनन प्रक्रियेमध्ये गडावर प्राचीन यंत्रराज हे सौम्य यंत्र खगोलशास्त्रीय उपकरण सापडलेलं आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी प्राचीन यंत्रराज सौम्य यंत्र उपकरणाबद्दल फेसबुकवर पोस्ट करून माहिती सुद्धा दिली आहे. भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त प्रयत्नांनी दुर्गराज रायगड इथं मागील काही वर्षांपासून उत्खननाचं कार्य सुरू आहे. मागील 3 ते 4 वर्षांपासून गडाच्या विविध भागात जसं की रोपवे अप्पर स्टेशनच्या मागील बाजूस ते कुशावर्त तलावापर्यंत आणि बाजारपेठ ते जगदीश्वर मंदिर या भागामध्ये शिवकालीन जे वाड्या आहेत त्या वाड्यांचे अवशेष आहेत आणि तिथे हे उत्खननाचं काम सुरू आहे आणि तिथेच हा अनमोल ठेवा सापडलेला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं 10वी 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या आणि उत्तम गुणांनी पास झालेल्या यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं पक्षाचे पदाधिकारी विक्रम कोठोळे यांच्यातर्फे 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा विहित गाव येथील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिरात करण्यात आला. यावेळेस व्यापारी बँकेचे माजी अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, नाशिक रोड अध्यक्ष मनोहर कोरडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये 99.40% गुण प्राप्त करून घवघवीत यश मिळवलेल्या संस्कृती जाधव हिच्यासह कल्याणी भोर, भरत जाधव, ईश्वरी बोराडे, साक्षी शिंदे, इशिता नेरकर, साक्षी पवार अशा विद्यार्थिनींचा सन्मान सुद्धा करण्यात आला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. भिवंडी येथील बोरिवली या गावामध्ये एटीएसने मोठं सर्च ऑपरेशन सध्या सुरू केलेलं पाहायला मिळतंय. बोरिवलीतल्या संशयास्पद व्यक्तीच्या घरी एटीएसची सकाळपासूनच छापेमारी सुरू आहे आणि संपूर्ण बोरिवली गावामध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्तामुळेच या गावाला एक प्रकारे छावणीचं स्वरूप प्राप्त झालंय. साकिब नाचन आणि इतर दहशतवाद्यांचा तळ अशी या गावाची ओळख असून यापूर्वी देखील या गावात कारवाई झालेली आहे. ठाणे ग्रामीण पोलिसांच्या बंदोबस्ताच्या निगराणीमध्ये एटीएसची ही वेगवेगळी पथकं या गावामध्ये अनेक घरांमध्ये सर्च ऑपरेशन करीत आहेत. याआधी सुद्धा जेव्हा NI 41 या ठिकाणी गावामध्ये छापेमारी केलेली होती, 1.5 वर्षांपूर्वी या गावामध्ये मोठं सर्च ऑपरेशन सुद्धा करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर 15 लोकांना अटक करण्यात आलेली होती. पुन्हा एकदा प्रत्येक हालचालींवर पोलीस लक्ष ठेवून आहेत आणि ही सगळी कारवाई होत असताना कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची सुद्धा काळजी पोलिसांच्या माध्यमातून घेतली जाते. पुण्यातील वैष्णवी हगवणेच्या आत्महत्ये प्रकरणानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. शाही विवाह सोहळे, हुंडा, मानधन, लग्नातले दिखावे, मानपान याची जोरदार चर्चा सध्या सुरू झाली. हुंडा आणि लग्नातील इतर गोष्टींवर मराठा समाजानं पुरोगामी पाऊल उचललं आहे. मराठा समाजानं लग्न समारंभासाठी नवीन आचारसंहिताच लागू केलेली आहे. नगरमध्ये त्यासाठी विशेष बैठक सुद्धा बोलावण्यात आली होती. हबप बद्रीनाथ महाराज तनपुरे, हबप जंगले महाराज शास्त्री, पद्मश्री पोपटराव पवार, माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे, सकल मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गाडे यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर या बैठकीसाठी उपस्थित होते. मराठा समाजामधील लोकांनी अहिल्यानगर इथे बैठक घेत कौतुकास्पद पाऊल उचललेलं आहे. लग्न हे अतिशय साध्या पद्धतीनं तसंच 100 ते 200 लोकांच्या उपस्थितीमध्ये करा, हुंडा प्रथा बंद करा, प्री वेडिंग शूट बंद करा यांसारखे अनेक नियम या आचारसंहितेत ठरवण्यात आलेले आहेत. या आचारसंहितेचं पालन करणाऱ्या पालकांचा समाजातर्फे जाहीर सत्कार सुद्धा करण्यात येणार आहे असं या बैठकीदरम्यान सांगण्यात आलं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.